नाही नाही. ते पाठीमागच्या माणसाला ऐकायला येईल. एवढी आपली शांतता पाहिजे बस. बिलकुल माईक जर नसला तरी त्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण कधी पोहोचेल? तुम्ही शांत बसला तिकडे तिकडे लक्ष नाही तुमचं विचलित नाही लक्ष तुमचं. नाही तर मग आपलं लक्ष कसं? कोण येऊ लागलं कोण बसू लागलं कोण उठू लागलं कोण जाऊ लागलं आपलं लक्ष तिकडं. आणि हे काय बोलायला काहीच कळत नाही मग. आणि बिलकुल समोरच्या माणसाकडे काय ते काय बोलतात ते लक्ष द्यायचं आहे.
म्हणजे येतो एक मिनिट एक मिनिट थांबा म्हणते ते.
आहे का माईक नाही का? तर प्रिय सज्जनांनो इथे दोन माईक आपल्याला समजायला समजून सांगण्यासाठी समजून सांगणाऱ्या व्यक्तीकडे आपल्याला माईक पाहिजे होता. तर असो आपण सुरू करूया. अमित सुरू करू.
बरं मी त्याच्यात मी.
ट्रान्सलेट तुम्ही करणार आहेत का?
हां.
मग एक काम करा स्टँड लावा दोन माईक इकडे इकडे असं लावून टाका. तो एक दोन मिनिट ॲडजस्ट करतो.
तुम्ही इथे या.
तुम्ही तिथं जा.
पण मी बिना माईकचं करतो.
बिना माईकचा हा.
स्टँड लावलं चालेल ना स्टँड लावलं तर.
नाही नाही जाऊ दे. माझा आमचे फोटो काढा फक्त.
तर प्रिय सज्जनो इकडे जा.
ठीक
जपान या देशामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे पंथ आहेत. जसं आपल्या भारतामध्ये बौद्ध धर्मामध्ये हिनयान महायान आहे की नाही? तसं जापनीजमध्ये अडीचशे ते तीनशे पंथ आहेत. त्या पंथापैकी हा यांचा एक पंथ आहे. तुम्ही म्हणसाल बाबा भंतीचे चिवर असं आहे आणि यांचं चिवर असं काऊन आहे? काळं काळं आहे की नाही? तर हे त्या मी जपानला जेव्हा गेलो होतो एक महिना राहिलो होतो तर मी सर्व वेगवेगळ्या पंथाचे ड्रेस बघितले. काही काही पंथाचे ड्रेस चॉकलेटी कलरचे आहेत काही काही पंथाचे गुलाबी कलरचे आहेत यांच्या पंथाचे काळ्या कलरचे आहेत. लक्षामध्ये? तर यांचे जे हे आहे तर हे एकशे ऐंशी देशामध्ये काम करतात. यांच्या पंथाचं नाव आहे हॅप्पी सायन्स. लक्षामध्ये? सिद्धार्थ गौतम यांना जेव्हा सम्यक समुदीचा साक्षात्कार झाला दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला तेव्हा या बुद्धाने मागे होऊन गेलेले सत्तावीस बुद्ध होऊन गेले. त्यांचं नाव गाव कुळ गोत्र त्यांचं नाव सर्व सांगितलं. अगोदर सत्तावीस बुद्ध होऊन गेले म्हणून. आणि पुढे येणारे अठ्ठावीसावे बुद्ध लक्षामध्ये?
झालं जाऊ दे मोबाईल काय होतं एक फोटो काढता येतो फक्त बाकी काहीच होत नाही.
हे बुद्ध येणार आहेत म्हणून त्यांचं नाव काय सांगितलं? हम्म? कोण म्हणलं मैत्री आहे? बुद्धाची पूर्ण स्टोरी अजिंठ्याची लेणी बघितली का? अजिंठ्याची लेणी. त्या अजिंठ्याच्या लेणीमध्ये बुद्धाचे असे सात चित्र पेंटिंग केलेले आहे पेंटिंग त्या काळातली पेंटिंग आहे. आजही ती कलर आजही जसा तसा कलर आहे.
आज एवढा मोठा विज्ञान युगामध्ये वेगवेगळे पेंट तयार झाले वेगवेगळं साहित्य तयार झालेलं आहे. पण तो आज पेंट लावला का पंधरा पाच दिवस पाच वर्षानं सात वर्षानं दहा वर्षानं तो कलर मिटून जातो. परंतु सव्वीसशे अडीच हजार वर्षा अगोदर कलर त्या ठिकाणी पेंटिंग केलेला कलर आजही जसा तसा आहे. आणि त्या बुद्धामध्ये सात बुद्धामध्ये येणारे मैत्रीय बुद्ध बुद्धाची फोटो आहे त्यामध्ये. लक्षामध्ये? आणि म्हणून त्या फोटोचे या नोगुची साननी पुस्तक एक प्रिंट केलेलं आहे. आणि हे त्या मैत्रीय बुद्धाचा फोटो आहे. आणि हा फोटो अजिंठ्याच्या लेणीमधला आहे. अजिंठ्याच्या लेणीमधला. लक्षामध्ये? आणि या पुस्तकामध्ये मैत्रीय बुद्धाचा अभ्यास दिलेला आहे. चार आर्य सत्य अष्टांगिक मार्ग आणि आपले सहा पॉयझन याच्यात सांगितलेले आहे. सहा पॉयझन माणसाला किती घातक आहेत. आपण पॉयझन वरून पिलं ना फिनेल पिलं एंड्रो एंड्रेन पिलं काही दुसरं काही पॉयझन पिलं तर एकटाच माणूस मरतो की नाही? परंतु या पुस्तकात सांगितलेले सहा पॉयझन ज्या माणसाकडे आहेत ज्या परिवारामध्ये आहेत तो माणूस पूर्ण बर्बाद होतो. तो परिवार पूर्ण बर्बाद होतो. तो परिवार पूर्ण बेचिराख होतो. आणि म्हणून ते सहा कोणते पॉयझन आहेत ते सहा पॉयझन आपण कसे नष्ट केले पाहिजे? या सहा पॉयझन वरती हे कोटा नोगुची सान आपल्याला स्पीच देणार आहेत. लक्षामध्ये? तर ते सहा पॉयझन आपण समजून घ्यायचे आणि आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना सहा पॉयझन आपण पूर्ण खतम करायचे नाहीसे करायचे. लक्षामध्ये? ते सहा पॉयझन स्वतः व्यक्तीला तर खतम करतातच पण सोबत सोबत पूर्ण परिवार परिवारासोबत पूर्ण वस्ती समाज पूर्ण बर्बाद करून टाकते. आणि ते सहा पॉयझन कोणते आहेत ते आपण नंतर अभ्यासामध्ये यांच्या प्रवचनामध्ये ऐकणार आहोत. ठीक आहे? तर असं पुस्तक आहे त्या मैत्री बुद्धाचं आहे. तर मी तुम्हाला सांगू लागलो की या ठिकाणी वेळ कमी आहे. सुरुवातीला आईसान आई ऐक नाही? जसं आमच्या बडे आईचं काय नाव आहे? लताबाई आहे की नाही? लता आहे की नाही? तसं त्यांचं आई. काय नाव? आई. सान. सान म्हणजे ते त्या त्या पंथाच्या त्या भिक्कुनी आहेत समजा. ठीक आहे? आई सान. जसं भंते प्रज्ञाबोधी भंते प्रज्ञाबोधी तसं सान. आहे की नाही? आहे की नाही? आदरातिथी शब्द आहे तो आदरातिथी शब्द. आदरातिथी त्याला साहेब पण म्हणता येतं भंते पण म्हणता येतं त्यांच्या देशामध्ये. तर आई सान या ठिकाणी तुम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करतील. ते जास्त बोलणार नाही त्या फक्त पाच मिनिटं बोलणार आहेत त्या. आणि ते म्हणतात की मी अर्धा तास बोललो तर दिवस माळवल तर तुम्हाला काही जास्त वेळ होऊन उशीर होऊन जाईल. आणि मग ते म्हणल्या पाचच मिनिटं बोलतो. त्या पाच मिनिटं आणि आमच्या मारिसान मारिसान पाच मिनिटं आणि मग नोगुसान वीस मिनिटं. आणि मला तुम्ही टाइम दिला तर मी बोलेल नाही तर साधू साधू करून समारोप करून तुम्हाला जेवायला सुट्टी करून देऊ. ठीक आहे? तर आईसान you speech. चालू राहू द्या कार्यक्रम होऊन.
I, I no no no. I will. Uh, he did he did mention.
Explain El Cantare. El Cantare.
Yes.
El Cantare.
Maybe if uh, I can explain, I can translate from that.
You can explain in, in advance.
Okay. Okay. Okay.
うん。
व्यवस्थित घ्या युट्यूबला जाते हा व्यवस्थित घ्या सर्व. पब्लिक बसलेले हे ते सर्व दिसले पाहिजे सर्वांना.
えーハードルが高い。まだ今度してますね。自己紹自己紹介と、あの、この黒川区の、なんか皆さんに会えて嬉しいとか、で、メンバーだとか、あと好きな話が。
हा ते तर हे जे तीन पाहुणे आलेले आहेत आपल्याकडे ते जसं भंतेजींनी सांगितलं ते हॅप्पी सायन्सचे भंतेजी आहेत. तिघ हे हॅप्पी सायन्सचे भंतेजी आहे आणि हे पण हॅप्पी सायन्सचे भंतेजी आहे आणि हे मेंबर आहे. तसेच हे जे भंतेजींनी पुस्तक दाखवलं आपल्याला ते मैत्रीय बुद्धांवरती लिहिलेलं आहे. आणि अजंठा लेणीमध्ये जे सात बुद्ध आहेत त्याच्यात हे दर्शवलेलं आहे की प्रत्येक वेळी वेळी बुद्ध एका वेळेला बोधिवृक्षाखालीच बसले होते. तर त्याच्यावरून आपण समजू शकतो की ते सिद्धार्थ गौतम आहे. पण येणारे बुद्ध जे आहे त्यांच्या पेंटिंगला जर तुम्ही नीट बघशाल त्यांच्या माग बांबूचे झाड आहे. बांबूचे झाड हे कुठं भेटल्या जातात? फक्त आणि फक्त जपानमध्ये भेटल्या जातात. जर तुम्ही कधी पिक्चर वगैरे मध्ये बघितलं असेल तर बांब बांबूचे झाड फक्त आणि फक्त जपानमध्ये भेटले जातात. आणि मोठे मोठे म्हणजे जसं धर्मगुरूंनी सांगून गेले आहे की ज्या जाग्यापासून सगळ्यात पहिले सूर्य उगवतो तिथं बुद्धाचा पुनर्जन्म होईल. आणि तो आहे जपानच. तर मोठे धर्मगुरूंची शिकवणी आणि हे जे दिलेले पेंटिंग आहेत त्याच्यावरून हॅपी सायन्सची अशी मान्यता आहे की येणारे बुद्ध जे आहे त्यांचं नाव मैत्रेय बुद्ध आहे आणि ते यांना एलकांतारे असं म्हणतात. तर ते जपानमध्ये येणार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि आता मी आई सान यांना दोन शब्द बोलायला देतो.
Jai Bhim. Uh, thank you, Pradinabadi. Uh, thank you all uh, for giving us this opportunity.
ते तुमचा आभार व्यक्त करताय इथं आल्याबद्दल.
My name is Ai Kusuda. I'm, I came from Japan.
यांचं नाव आई कुसुदा आहे हे जपानवरून आले आहेत.
Uh, I have one question. Uh, do you like Japan? <laughs> Thank you. Uh, I have another question. Uh, do you know there are many uh, people from India uh, working and living in Japan?
You don't have to translate.
ये, मी न- अ, तुम्हाला हे माहीत आहे का की जपानमध्ये बरेचसे भारतीय राहतात आणि काम करतात?
Uh, in Japan, uh, I'm helping those people uh, working and living in Japan.
जपानमध्ये हे त्या लोकांची मदत करतात जे भारतीय लोक तिथं राहतात आणि काम करतात
Uh, including Indian people.
आणि अ, भारतीय लोकांची अ, जास्त.
Uh, I'm also a member of Happy Science.
आणि हे हॅपी सायन्सचे जसे मी सांगितलं मेंबर आहेत.
I'm learning Happy Science teaching since I was child.
हे लहान होते तेव्हापासनं हॅपी सायन्सची शिकवणी शिकत आहेत.
And Happy Science uh, teaches, teaches me uh, how to live as children of Buddha.
आणि हॅपी सायन्सनी त्यांना हे शिकवलं की बुद्धाचे अनुयायी कसं बनावं.
In Happy Science, uh, love, love is uh, important point in life.
Happy सायन्समध्ये अ, एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे ते आहे प्रेम.
Uh, my name is I. Uh, the meaning of I in Japanese is love.
आणि यांचं नाव जे आहे आय, अ, यांचा अर्थ जॅपनीज भाषेमध्ये आहे प्रेम.
So love is very important uh, in my life too.
तर तसंच माझ्यासाठी प्रेम खूप अ, महत्वाचं आहे माझ्या आयुष्यात.
Uh, I hope uh, uh, India and Japan can uh, connect and we can learn Buddha's teachings together.
आणि मी अपेक्षा करते की अ, भारत आणि जपान हे बुद्धांची शिकवणी अ, शिकूया सोबत.
Jai Bhim, thank you.
बघा, पाच मिनिटं फक्त बोलले ते, पाच मिनिटं, परंतु पाच मिनिटामध्ये तुम्हाला किती महत्त्वाचा संदेश देऊन गेलात. तुम्ही आम्ही सोबत मिळून बुद्धाच्या विचाराचं काम करू. आणि त्यांच्या तो स्वतःच्या नावाचा अर्थ सांगितला. त्यांचं नाव काय आहे? आ? आई. आई, आई. आणि आई म्हणजे जपानमध्ये ते प्रेम आहे. आणि आपल्याकडे आई म्हणजे काय? मातृत्व आहे की नाही? आपण आई म्हणतो ना, आई मातृत्व आहे ना, मातृत्वामध्ये प्रेम आहे की नाही? हा, म्हणून तसं त्यांचं नाव आहे ते, त्या नावाप्रमाणे ते, अ, भारतामधल्या लोकांना ते, अ, प्रेम देतात, काम करतात. जास्त वेळ बोलणार नाहीत, फक्त पाच मिनिटं बोलतील त्या. तर, अ, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी दोन शब्द श्रवण करायचं आहे.
Hello. Hello. <laughs> Uh, <laughs> thank you. Uh, it is really pleasure to meet you all today.
त्यांना तुम्हाला भेटून खूप आनंद झाला.
This is first time to come to India for me.
आणि मी पहिल्यांदा अ, इंडियामध्ये आले आहे.
During my Indian trip, I met so many beautiful Indian women inside and outside.
अ, भारतात असताना मी खूप अ, अ, महिलांशी भेटले जे सुंदर आहे आतून आणि बाहेरून मनापासून.
So I would like to share uh, to more uh, make beautiful inside.
आणि मी अ, सुंदर मनाबद्दल काही शब्द बोलू इच्छिते.
So the way to make our mind clean and beautiful is self-reflection.
आपलं मन अ, स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आत्मचिंतन करावं लागते.
Self-reflection is to clean our mind.
आत्मचिंतन म्हणजे आपले विचार शुद्ध करणे.
For example, before you go to sleep, you can uh, go through your one whole day and look back yourself.
अ, झोपण्याच्या आधी तुम्ही तुमचं दिवस दिवसभरात तुम्ही काय काय केलं ते सगळं तुम्ही विचार करू शकता.
And it's not only about what you did, but it's also about what you, uh, what you have, uh, what you think.
आणि तुम्ही दिवसभरात जे अ, केलं तेच महत्वाचं नाही, तर तुम्ही विचार बी काय के- केला अ, चुकीचे किंवा बरोबर हे सुद्धा महत्वाचं आहे.
And also what kind of status of mind you have.
आणि तुम्ही अ, तुमचे विचार कोणत्या अ, तुमच्या विचारांचा काय स्टेटस आहे ते पण महत्वाचं आहे.
Even though you did nice things to people, like giving food or doing nice things for others, but how about what you were thinking that time?
आणि जरी तुम्ही लोकांची खूप मदत केली, कोणाला जेवण दिलं, कोणाची अडचण दूर केली, पण ते सगळं खरं आहे, पण तुम्ही त्यावेळेस विचार काय करत होता हे सुद्धा स्वतःला विचारा.
Maybe uh, you might, you, you can think like, uh, because I'm doing this, because I want to get praise from others.
अ, तुम्ही हे विचार करून तर मदत नाही करत ना की लोक मला बघतील आणि माझी अ, सहानुभूती करतील की बघा हा किंवा ही अ, मदत करत आहे.
Or uh, you are doing because you want them to think you are doing really good things.
आणि किंवा तुम्हाला हे पाहिजे की लोकांना नाही तर तुम्ही ज्यांची मदत करताय ते विचार करावं की अ, हा व्यक्ती माझ्यासाठी इतकं करतो किंवा हे करतो.
That is the one of uh, the six poison of mind which uh, monk share.
आणि भंतेजींनी जसे सहा वीस सांगितले त्याच्यातली त्याच्यातलं हे एक पॉइंट आहे.
In Happy Science, we learn six poison of mind.
Happy सायन्समध्ये हे सहा विष आम्ही शिकतो.
First is greed.
पहिलं आहे अ, लोभ,
Second is anger.
दुसरं आहे राग,
Uh, third is pride. Uh, sorry, third is foolishness.
तिसरं आहे मूर्खपणा,
Fourth is pride.
अ, चौथा आहे अभिमान.
Uh, again, doubt.
आणि पाचवा आहे शंका आणि सहावा आहे असत्य हस्य.
Six is fault view.
I, I.
Oh, thank you. So based on this six poison of mind, uh, you can look back yourself with action and your mind.
तुम्ही अ, ह्या गोष्टींच्या अ, आधारावरती तुम्ही विचार करू शकता की तुम्ही आज चांगले कर्म केले किंवा वाईट.
So every day, please uh, do self-reflection before you finish the day.
आणि झोपायच्या आधी दिवस स- माव- मावळल्यानंतर तुम्ही हे गोष्टी अ, करत जा, आत्मचिंतन करत जा.
Day by day, you do uh, more and more, your mind will be clean.
ज- अ, जेवढं तुम्ही रोज करत जाशाल अ, तसं तुमचं मन शुद्ध होत जाईल.
That is the way to polish our mind and polish our Buddha nature with inside.
आणि आपल्या अ, आतमध्ये जे बुद्धा नेचर आहे या गोष्टींनी बाहेर येतो.
That is the also way to get higher enlightenment.
आणि हे अ, मो अ, उच्च दर्जाचे ज्ञानप्राप्तीकडे नेणारा मार्ग सुद्धा आहे.
Uh, this is a very simple way, but it's uh, you need to work on every day.
हे खूप सोपं आहे ऐकायला, पण हे रोज करावं लागते.
So thank you.
धन्यवाद.
या ठिकाणी मारिसान यांनी अगदी कमी वेळामध्ये तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आपण जीवनामध्ये दररोज आणि दररोज करतो काय हे महत्वाचं आहे. आपण कोणाला मदत केली पाहिजे तर ती मदत करताना आपण कशी करतो?
काही काही लोक माईकमध्ये पुकारण्यासाठी आम्ही आता आम्ही समाजामध्ये काम करत असताना लोक दान देतात. तर काही काही लोक माईकमध्ये पुकारण्यासाठी दान देतात. काही काही लोक फोटोमध्ये दिसण्यासाठी आमच्याकडे असं दान देतात ना फोटो आले फोटो काढ फोटो काढ फोटो काढ. ते फोटोमध्ये दिसण्यासाठी काही लोक दान देतात. तसं ते म्हणले कुणाला जर मदत करायची तर ते कुणाला दिसण्यासाठी कोणी मोठेपणा करावा तुमचं नाव घ्यावं म्हणून कुणाला मदत करू नका. त्याचा काही लाभ होत नाही. आहे की नाही? आणि म्हणून ज्यांना मदत करतो त्यांनी आपल्याला आपल्याला आपल्यावर उपकार केले असं म्हणून त्याला मदत केली तर त्याचा पण काही लाभ होत नाही. आणि त्याने पुन्हा पॉयझन सांगितले सहा पॉयझन मी तुम्हाला सांगितलं ना सहा पॉयझन एक पॉयझन घेतलं माणसानं असं वरून पिलं झाकणानं पिलं तर एकच माणूस मरेल. पण हे जर पॉयझन त्या माणसाकडे असले ना तर पुरा पुरा संसार पुरा घरदार बरबाद होऊन जाते. आणि त्याच्यामध्ये लोभ आहे की नाही? माणसाकडे लोभ जास्त लोभ असला ना तर माणसाला लोभ पण दुःखामध्ये घेऊन जाते माणसाला. त्यानंतर राग आहे की नाही? छोट्या छोट्या गोष्टीहून राग आहे की नाही? आता रागाचं उदाहरण आमच्या मागच्या लॉकडाऊनच्या अगोदर आमच्या तालुक्यामध्ये फार मोठं एक उदाहरण दिलं. नॉर्मल काही नाही छोटी गोष्ट होती पण माणसाला राग कुठल्या कुठे घेऊन जाते हे तुम्हाला पुन्हा कधीतरी सांगेल. मूर्खपणा काही काही लोकांना मी काय आहे काही समजत नाही आहे की नाही? तो म्हणतो मला काय समजतो तो? मी काय कमी आहे का म्हणतो आहे की नाही? आहे की नाही? मी तर त्याला बंदा विकत घेईल मी त्याला पुरून उरेल म्हणतो मला काय समजतो तो? आहे की नाही? अशा अहमपणामध्ये आह तो माणूस येतो. त्यानंतर अभिमानामध्ये येतो माणूस काही. ठीक आहे शंका शंकाखोर माणसं आहे की नाही? शंका हे एक पॉयझन आहे. घरामध्ये एकमेकाबद्दल एकमेकाने शंका जर घेतली ना त्याच्यावर दवाच नाही. पुरं घरात बर्बाद होते. आहे की नाही? आणि मग हे पॉयझन खूप महत्त्वाचे आहेत. आणि हे पॉयझन आपण नाहीसे केले पाहिजे. हे पॉयझन ज्या ज्या माणसाकडे आहे ज्या ज्या परिवारामध्ये आहेत ते ते पूर्ण अधोगतीकडे बर्बादीकडे जातात त्यांचं मार्गदर्शन वाटचाल होते. आणि त्यानंतर असत्य आहे की नाही? आणि मग असत्याला साथ देणं असत्य बोलणं आहे की नाही? अशा पद्धतीने हे सहा पॉयझन आहेत. आमच्या मारेसान यांनी खूप छान असं तुम्हाला पाचच मिनिटामध्ये तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. प्रिय सजानो खरं तर वेळ कमी आहे त्यांना पाचच पण बोललो होतो. ते वीस वीस मिनिटं जरी बोलले असत्या तर दोघीमध्ये अर्धा तास पाऊण तास घेतला असता ते आहे की नाही? आणि मी त्यांना म्हणलं आमचे सर्व उपासक भोजनाचे बाकी आहेत. आणि म्हणून ते म्हणले ते मी काही काही जास्त वेळ घेत नाही. परंतु प्रिय सज्जनानो आपण या ठिकाणी खाण्यासाठी आलात का? काही श्रवण करण्यासाठी आलात? खाणं झोपणं काम तर आयुष्यभर चालूच आहेत ना? आहे की नाही? आणि म्हणून मला वाटतं अर्धा तास एक तास आपण जेवण नाही केलं तर एवढं काही नुकसान होणार नाही. आहे की नाही? ठीक आहे कोणाला शुगर असेल काय असेल थोडंसं खाऊन या बाबा काहीतरी. पण मला असं वाटतं की आपण अर्धा तास जर जेवण नाही केलं तर एवढं काही नुकसान होणार नाही. आहे की नाही? आणि इथं आल्यानंतर आपण हे पण थोडा विचार केला पाहिजे मनाला विचारलं पाहिजे आपण मनाला विचारलं पाहिजे. आपण.
खाण्यासाठी जगायचं का जगण्यासाठी खायचं? जगण्यासाठी खायचं का खाण्यासाठी जगायचं? हे का प्रश्न आपल्या मनाला विचारलं विचारलं तर आपलंच मन उत्तर देते की नाही नाही. मग अर्धा तास बसलं तर काही होत नाही. अच्छा तर असो या ठिकाणी आमचे मारिसान यांनी तुम्हाला पाच मिनिटं मार्गदर्शन केलं.